पुणे शहरातील धानोरी परिसरात ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. अवघ्या तासाभरात शहरातील रस्त्यांना पूर आलाय. हवामानशास्त्र विभागानं दिलेल्या माहितीनुसार वडगाव शेरीत अवघ्या तासाभरात तब्बल 114 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. यामुळे धानोरीत मुख्य रस्त्यावर तब्बल 4 फुटांपेक्षा अधिक पाणी साचलं. रस्त्यांना पूर आला. तसंच लक्ष्मीनगर इथं डोंगरावरून आलेलं पाणी थेट रस्त्यावर आल्यानं अनेक दुकानांसह घरांमध्ये पाणी शिरलं. याशिवाय चारचाकी, दुचाकी वाहनंही अडकून पडली. काल पुणे शहरात सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास वडगाव शेरीसह स्वारगेट, नगर रस्ता, खराडी, कात्रज, धनकवडी, सातारा रस्ता, विठ्ठलवाडी, धायरी स्वारगेट, गोखले नगर, शिवाजीनगर, पुणे स्टेशन भागात मुसळधार पाऊस झाला. अनेक ठिकाणी रस्त्यावर 4 फुटापर्यंत पाणी वाहताना पाहायला मिळालं. या पावसाचा विश्रांतीवाडी, धानोरी रस्ता, कल्याणीनगर, गोकुळनगर, टिंगरेनगर, विमाननगर, नगर रस्ता, येरवडा भागाला सर्वाधिक फटका बसलाय. नागरिकांनी जीव वाचवण्यासाठी वाहनं रस्त्यातच सोडल्याचं चित्र देखील पाहायला मिळालं. पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.